नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की तुळजा लॅपटॉपमध्ये व्हिडिओ बघत असते. तेवढ्यात राजू रूममध्ये येते. राजू म्हणते की अगं वहिनी अशी काय एकटीच बसली आहे, तुला काही हवंय का, चहा वगैरे आणू का? तुळजा नको म्हणते. राजू म्हणते की काय झालं वहिनी, कसला विचार करतेस एवढा? तुळजा राजूला काय सांगायचं म्हणून म्हणते की अगं राजू, तिथे मी जनरल बघत होते ना माझं, मी त्याच विचारत होते, नकोय मला काही. राजू म्हणते की बरं ठीक आहे, तू कर तुझं काम, मी नाही तुला डिस्टर्ब करत, पण काही वाटलं ना तर मला सांग, अशी एकटीच नको बसू. तुळजा म्हणते की हो. राजू तिथून निघून जाते. तुळजा येते, पेनड्राईव्ह लावून लॅपटॉपमध्ये बघत असते. तेव्हा ती बघते की धनू काजू पुड्या तिथे टोप ठेवतात, तिथे कोणीच नाही आहे. ती म्हणते की या व्हिडिओने तर काहीच होणार नाही, इथे तर कोणीच दिसत नाही आहे, म्हणून ती बंद करणार असते. इतक्या तिला मागून शत्रू आणि छत्री येताना दिसतात. छत्री त्या व्हिडिओमध्ये आपलं विष टाकताना तुळजा बघते. तुळजाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, ती म्हणते की शत्रू तू वाईट माणूस आहे हे माहीत होतं, पण तू इतक्या वाईट आणि खालच्या थराला जाशील वाटलं नव्हतं, तुला तर याची शिक्षा भेटणारच. तूच म्हणतोस ना मी कोणाचा हिशोब मागे ठेवत नाही, आता सुद्धा तुझा हिशोब होणारच, असं म्हणून ती शत्रूला खूप मोठी शिक्षा द्यायची असं ठरवते. इकडे भाग्या आपल्या क्लासरूममध्ये बसलेली असते आणि राज लीड करत असतो. मॉनिटरचाच हुकूम गाजवायचा आहे म्हणून तो तिकडे बघत असतो. तेव्हा सगळ्या मुली भाग्याच्या तोंडाकडे बघतात. भाग्या काय झालं म्हणून विचारते, पण कोणी काहीच सांगत नाहीत. म्हणून चिनेची बहीण पुढे जाऊन विचारते की काय झालं, तुम्ही असं का भाग्याकडे बघताय? तेव्हा ती कानात जाऊन सांगते. तिला खूप मोठा धक्का बसतो. ती मागे जाते आणि म्हणते की भाग्या उठ, आपल्याला बाहेर जायचंय. भाग्या म्हणते अगं का? तेव्हा ती म्हणते की तुला चल म्हटलं ना, तुला कळत नाही का, उठ. भाग्या उठते. तो मॉनिटर राज म्हणतो की ए तुला कळत नाही का, मॉनिटर मी आहे, माझंच ऐकायचं, तुम्ही इथून कुठे सुद्धा हलायचं नाही. ती म्हणते की तू मॉनिटर असलास ना तरीसुद्धा बघायला येईल, आम्ही बाहेर जाणार आणि कोण अडवतंय ते आम्ही बघतोच. तो मुलगा म्हणतो की अरे पण आता प्रिन्सिपलनी काय सांगितलं तुम्हाला कळालं नाही, इथून टीचर जाताना सुद्धा सगळी जबाबदारी माझ्यावर दिली, त्यामुळे आता सगळं माझंच ऐकायचं. ती मुलगी म्हणते की हो तुझं आम्ही ते सगळं ऐकणार, पण तुझी बोलती ज्याने बंद केली ना त्याला मी इथे बोलवीन आणि त्याच्यासोबत जिम दादाला पण बोलवीन, म्हणजे तुझी बोलती बंद होईल. तो मुलगा शांत बसतो. ती भाग्याला घेऊन बाहेर जात असते. ती म्हणते की जा जा तू बाहेर जा, तसंही तुला लय त्रास होणार आहे, असं म्हणून तो तिला भाग्या आणि ते दोघेसुद्धा बाहेर जातात. ती भाग्याला ओढून बाहेर नेत असते. ती डायरेक्ट प्रिन्सिपल रूममध्ये जाणार असते, पण भाग्याला काही कळत नाही म्हणून ती म्हणते की अगं काय झालं सांग ना, तू जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत मी कुठेही येणार नाही. ती मुलगी म्हणते की अगं तुला मी सांगितलं तर तू मला वचन दे की तू टेन्शन घेणार नाहीस. भाग्या म्हणते की नाही घेणार, तू सांग. तेव्हा ती सगळा घडलेला प्रकार सांगते. भाग्या तिथे रडून कोसळायला लागते. इकडे तो मुलगा आणि त्याचा मित्र तिथं उभं राहून बघत असतात.
मित्र म्हणतो की अरे राज, काय केलेस तू, तुला कळतंय का? राज म्हणतो की अरे मी जो केलंय ते बरोबर केले, जो मला व्हिडिओ शूट करायचा होता तो झालाच नाही, माझ्याकडे व्हिडिओ जो आहे तो त्यात काहीच नाही आहे. तो मुलगा म्हणतो की म्हणजे तुझ्या व्हिडिओमध्ये काहीच नाही आहे, फुसका बार आहे तुझा व्हिडिओ. राज म्हणतो की हो, पण तिला काय वाटतंय की माझ्याकडे सगळा व्हिडिओ आहे, त्यामुळे ती माझ्याशी भिवून राहील आणि तिला भिलेलं बघून मला खूप छान वाटतंय. तो मुलगासुद्धा त्याच्याच बाजू बाजूने असतो. इकडे भाग्या रडत असते, चिन्याची बहीण तिला समजूत घालत असते. तेव्हा भाग्या म्हणते की आता मी काय करू, काय सांगू, माझ्यामुळे माझ्या दादाची बदनामी होईल, त्याची मान खाली जाईल, माझ्या इज्जतीवर प्रश्न उठतील, परत दादाला सगळं झेलावं लागेल, मी काय करू, मला काहीच कळत नाहीये. ती म्हणते की आपण आधी तू सूर्यादादाला सांगतेस का? ती म्हणते की नाही, सूर्यादादाला सांगितलं तर अख्ख्या गावात कालवा होईल, त्यापेक्षा मी न सांगितलेलं बरं. चिन्याची बहीण म्हणते की मग चल आपण प्रिन्सिपलकडे जाऊन बघू काय होतंय, त्याच्यावर ठरवू आपण. म्हणून त्या दोघीसुद्धा प्रिन्सिपल रूममध्ये जातात. इकडे तुळजाला शत्रूचं सत्य कळाल्यापासून तिला चैन पडत नसतं. ती काय करायचं म्हणून विचार करत असते. तेव्हा ती म्हणते की शत्रू, यावेळेस मी तुला सोडणार नाही. तू जगताप कुटुंबावर वार केलायस, त्याचा तुला प्रतिवार भेटणारच आणि तुला यावेळेस मी शिक्षा देणार, असं म्हणून ती ठरवत असते. इकडे प्रिन्सिपल रूममध्ये भाग्य आणि तिची मैत्रीण पोहोचलेले असतात. तिथे ते राजला सुद्धा बोलावून घेतात. राज आल्यानंतर म्हणतो की काय झालं प्रिन्सिपल, आम्हाला का बोलवलं? प्रिन्सिपल राजला ओरडत असतो की अरे तुला अक्कल पाहिजे, तू काय केलेस, तू नको ते व्हिडिओ का काढतोयस, तुला काही कळत नाही, याच्यावरून तुझे संस्कार दिसतात. तेव्हा राज अजून उर्मटपणे बोलत म्हणतो की तुम्हाला अजून मी माझे संस्कार दाखवले नाही आहेत आणि तुम्हाला सांगतोय, जर हा व्हिडिओ व्हायरल व्हायचा नसेल तर तिला, सूर्याला आणि हिला माझ्या अख्ख्या वर्गासमोर नाक घासून माफी मागायला लावायची. शिक्षक म्हणतात की तुला काही अक्कल आहे का, तू काय करतोयस, यामुळे तुझ्या आयुष्याचं नुकसान होऊ शकतं. तो म्हणतो की ही धमकी तुम्ही मला का देताय, तुम्हाला माहीत आहे कोण आहे मी, कोण आहे मी माहीत नाही तुम्हाला? आमदार, आमदार शशिकांत सरनोबत मामा आहे माझा, त्यामुळे माझ्याशी नीट वागायचं. प्रिन्सिपलचं तो काहीच ऐकत नाही. तेव्हा भाग्या तिथून शिक्षकांनी समजून दिल्यामुळे ती बाहेर येते. इकडे ती गेल्यानंतर प्रिन्सिपल राजला बोलतात की तू काय करतोयस, तुला कळतेस, तुला कशाला हे धंदे हवेत? राज म्हणतो की मला तिच्या भावाला आणि तिला नाकावर घासून माफी मागताना ऐकायचं आहे. ते म्हणतात की तुला कळत नाहीये तू काय करतोयस, जालिंदर निंबाळकर ट्रस्टी आहे त्या शाळेचे, तो आणि तो सूर्या यांचा जावई आहे, त्यामुळे तू जे काही करतोयस ना ते तुझ्या खूप अंगलट येऊ शकतं. तो म्हणतो की आमचा मामा बघून घेईल ते सगळं, म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे भाग्या बाहेर येऊन मोठ्या मोठ्याने रडत असते की आता मी काय करू, कसं सामना देऊ सगळ्याला, म्हणून तिकडे बसलेली असते.
इकडे भाग्या पेपरात पहिली आली आहे विज्ञानात म्हणून तिचा पेपरात बातमी आलेली असते. ती बातमी बघून काजू पुढे नाचायला लागतात. तेवढ्यात सूर्या तिथे पोहोचतो. तो म्हणतो की काय झालं नाचायला? तेव्हा ते म्हणतात की आपल्या भाग्याची बातमी पेपरात आली आहे. सूर्या खूप खुश होतो, म्हणतो की आपल्या जगताप घराण्याच्या पोरीचा पहिल्यांदाच पेपरात बातमी आली आहे. भाग्या, मला तुझा खरंच खूप अभिमान आहे. तो आपला तेजूला सुद्धा फोन करून सांगतो. जसं तेजूला कळतं खूप खुश होतो. सूर्या तेजूला चीक आवडतो म्हणून घरी घेऊन गेलेला असतो. तेवढ्यात डॅडी तिथेच बसलेले असतात. तो डॅडींच्या पायात बसतो. डॅडी म्हणतात की अहो तुम्ही आमचे जावई आहात, असे खाली बसून पाय दाबणे चांगलं दिसत नाही. तेव्हा तो म्हणतो की डॅडी तुम्ही माझ्यासाठी देवच आहात. तेव्हा डॅडी म्हणतात की आता तुम्ही इतके म्हणताय तर आम्ही तरी काय करणार, म्हणून तो आपला त्यांच्याशी बोलत असतो. तेवढ्यात तेजू येते. तेजू म्हणते की अरे दादा. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं तेजू तुझ्याकडे चालवतो, तुला चीक आवडतो ना म्हणून खरवस करायला मी आणलाय. तेव्हा तेजू त्याच्या हातातून किटली घेताना बघते. त्या किटली घेताना सूर्याचं लक्ष तेजूच्या बांगड्यांकडे जातं. तिच्या हातावर खूप वार असतात. हे बघून सूर्या म्हणतो की तेजू तुझ्या हाताला काय लागलंय? डॅडी नजरेनंच खुणवतात. तेजू आपला बहाणा बदलत सांगते की अरे दादा बांगड्या भरत होते तेव्हा माझ्या हाताला लागला. सूर्या म्हणतो की अगं तेजू लक्ष देऊन करत जा, स्वतःला त्रास होईल असं का करतेस? तेव्हा डॅडी म्हणतात की अहो एवढं तेवढं होऊन जायचं, आणि सुनबाई लक्ष द्या, नाही तर वाटायचं आमच्या जावई बापूंना आम्ही तुमचा जाच करतोय, नाहीतर ते उगीचच आमच्यावर रुसून बसतील. सूर्या म्हणतो की नाही डॅडी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. माझी बहीण खरंच मंदिरासारख्या घरात आली आहे, तिला इथं कसलाच त्रास होणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे, असं म्हणतो आणि तो तिथून निरोप घेऊन निघून जातो. इकडे तेजू खरवस घेऊन किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर आपल्या दोन्ही सासवांशी बोलताना म्हणते की खरंच तुम्ही माझ्यासाठी जेही करताय ना ते खूप आहे. त्या दोघी म्हणतात की अगं आम्ही तुझ्यासाठी काय करतोय, आम्ही फक्त एकमेकींशी भांडतोय. तेव्हा तेजू म्हणते की अहो पण तुम्ही डॅडींना त्रास होतो ना. तेव्हा ते म्हणतात की आम्ही आम्ही कुठे डॅडींच्या विरोधात आहे, डॅडींना त्रास होईल आम्ही असं कुठे काय करतोय, आम्ही फक्त एकमेकींशी भांडतोय आणि त्यामुळे त्यांना त्रास होत असेल तर आम्ही काय करू शकतो. सगळ्याजणी हसायला लागतात. सगळेजण खूप खुश असतात. इकडे तुळजा काय करायचं शत्रूचा म्हणून विचार करत असते. एवढ्यात ती बाहेर येऊन बघते, सगळीकडे रॅली निघालेली असते की संक्रांतीनिमित्त काहीतरी विशेष योजना केलेली असते. शत्रू गाडीतून उभा राहून सगळ्यांच्या पाया पडत असतो, हात जोडून निघालेला असतो. सगळे त्याच्याकडे लक्ष असतं. तुळजा शत्रूकडे बघते आणि तिला राग कंट्रोल होत नाही, म्हणून ती आता शत्रूचा काहीही करून वाट लावायची आणि त्याला अद्दल घडवायची हे ठरवते.
आता पुढे काय होणार हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपल्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की खूप रात्र झाली तरीसुद्धा भाग्या घरी जात नाही. जिन्याची बहीण भाग्या इथे बसू नकोस, आपल्याला घरी जायला हवं, दादा काळजी करत असेल, चल आपण घरी जाऊया असं म्हणत असते. पण भाग्या म्हणते की नाही, मी घरी नाही जाऊ शकत, मी दादासमोर गेले तर मला खरंच खूप वाईट वाटेल आणि मी त्याला तोंडसुद्धा देऊ शकत नाही, असं म्हणून ते एका झाडाखाली बसलेले असते. इकडे भाग्य आले नाही म्हणून घरात खूप कं काळजी चाललेली असते. सूर्या कामावरून येतो, बघतो तर भाग्या घरात दिसत नाही म्हणून तो तुळजाला विचारतो की काय गं भाग्या कुठे गेली, अजून दिसत नाहीये. तेव्हा तुळजा सूर्याला सांगते की भाग्या अजून आलेली नाही. हे बघून सूर्या खूप काळजीत पडतो. आता पुढे काय होतंय पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे.